नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आजपर्यंत असंख्य वेळा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, औषधे यांचे वारंवार सेवन केले असेल तरीही तुम्हाला फरक जाणवत नसेल. खूप ठिकाणी दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घेतली असेल तरीही तुम्हाला फरक जाणवत नसेल, वारंवार त्रास होत असेल. या त्रासामध्ये आपल्यातील बऱ्याचशा व्यक्तींना हातपायांना वारंवार मुंगे येणे, बधिरता जाणवत असेल, काही व्यक्तींना नस दबल्यामुळे वारंवार त्या ठिकाणी त्रास होत असेल, मग तो शोल्डर असेल, मान, कंबर, गुडघा, टाच असेल. तसेच बऱ्याचशा व्यक्तींना वारंवार कंबरदुखीचा त्रास होत असेल, मणक्यामध्ये गॅप पडलेला असेल, त्यामुळे कोणताही प्रवास केला की त्या व्यक्तीला खूप त्रास, वेदना जाणवत असतील. या सततच्या होणाऱ्या त्रासात वाढ होत असेल, त्यामुळे डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं असेल. तसेच वारंवार गुडघा दुखत असेल, गुडघ्याला सूज असेल, गुडघ्यामधील वंगण कमी झालेलं असेल, गुडघ्यात उठता बसता कटकट आवाज येत असेल, गुडघ्याचे पण काही व्यक्तींना ऑपरेशन पण सांगितलेले असेल, सतत टाच दुखत असेल, टाचेला वारंवार सूज येत असेल, सकाळी उठताच टाच जमिनीवर टेकताच प्रचंड वेदना जाणवत असतील, थोडं जरी वजन उचललं तरी अशक्तपणा जाणवत असेल, स्पेशली महिलांमध्ये सतत थकवा, आळस, कमजोरी जाणवत असेल, थोडं जरी चालले तरी धाप लागत असेल, सेक्स संबंधित समस्या असेल, या व अशा शरीरातील ऐंशी प्रकारच्या आजारावरती अत्यंत उपयुक्त असणारे दोन घरगुती उपाय पाहणार आहोत. यासाठीही जे पदार्थ लागणार आहेत ते आपल्या किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात. या दोन्ही उपायांचे आमच्याकडे रिझल्ट पण खूप छान प्रकारे आलेले आहेत. याचा कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आणि या उपायांचा खूप साऱ्या व्यक्तींना फायदा पण झालेला आहे. तसेच बऱ्याचशा व्यक्तींचे ऑपरेशनही या उपायाने टळलेले आहे. अशा या घरगुती उपायाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा, म्हणजे येणारे असे नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मंडळी, अशा या उपायाला सुरुवात करण्यापूर्वी हा नियम नेहमी हा उपाय करणाऱ्या व्यक्तीने नेहमी लक्षात ठेवा. हा उपाय करत असताना चहा, जास्त आंबट पदार्थ, मसालेदार तळलेले पदार्थ हे वर्ज्य करायचे आहेत, म्हणजेच खायचे नाहीत. असे जर केले तर या उपायाचा रिझल्ट तुमच्या मनासारखा मिळेल. चला तर आजच्या पहिल्या उपायाला सुरुवात करूया. यासाठी पहिला पदार्थ लागणार आहे तो म्हणजे तूप. तूप हे गावरान गाईचं जर मिळालं तर ते तूप अतिउत्तम या उपायासाठी मानले जाते. गाईचे तूप जर नाही मिळालं तर तुम्ही म्हशीचेही तूप वापरू शकता. तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स आणि फॅटी ॲसिडचा स्रोत खूप जास्त असतो, त्यामुळे तुम्ही तुपाचे जर सेवन नियमित सेवन केले तर याने हाडाचे जे आरोग्य आहे ते सुधारण्यास मदत होते. वारंवार होणारी सांधेदुखी, शरीरातील दाहकता या तुपाच्या सेवनाने कमी होऊन सांध्यांना मजबूती देण्यास मदत होते. तसेच तुपामध्ये शरीरातील चरबी विरघळणारी जीवनसत्वे भरपूर असतात, त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास या तुपाचे सेवन केल्याने फायदा होतो. तुपाचे सेवन केल्याने पाचनशक्ती सुधारते, रोज पोट नियमित साफ होण्यास फायदा होतो, शरीरातील विद्राव्य घटक बाहेर निघतात. ज्यांना वजन कमी करायचे आहे, ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे त्या व्यक्तींनाही तुपाचे सेवन केल्याने खूप फायदा होतो. म्हणून आजच्या उपायासाठी आपल्याला तूप लागणार आहे. यानंतर दुसरा पदार्थ या उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे दूध. दूध हे गाईचे मिळाले तर अतिउत्तम, नाही मिळाले तर दुसरेही चालेल. दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रथिने, वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन्स आणि खनिजे भरपूर असतात, ज्यामुळे हाडांचे आरोग्य सुधारण्यास दूध अत्यंत फायदेशीर ठरते. औषधे हानिकारक रसायनामुळे शरीरात निर्माण होणाऱ्या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी गायीचे दूध हे फायदेशीर आहे. दुधापासून मिळणारे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरातील दाहकता कमी करण्यास फायदेशीर ठरते. तसेच दुधामधील असणारे फायदेशीर गुणधर्म आपल्या हृदयाची रक्तवाहिन्यांची कार्यशक्ती सुधारून शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. म्हणून आजच्या उपायास दूध लागणार आहे. असे हे दूध सर्वप्रथम गरम करून घ्यायचं आहे. इथे मी दोन कप दूध आपल्या उपायास घेत आहे. हे गरम होईपर्यंत या उपायास पुढील शेवटचा पदार्थ लागणार आहे तो म्हणजे किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होणारा मखाना. आजच्या उपायासाठी मखानाच का वापरायचा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, मॅग्नेशियम घटक भरपूर असतात. तसेच फॅट आणि कॅलरीचे प्रमाण खूप कमी असते. त्यामुळे मखाना खाल्ल्याने रक्तातील साखरेवर नियंत्रण येऊन वजन कमी करण्यास मदत होते. मखानामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स घटक असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास खूप फायदा होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होण्यास खूप फायदा होतो. मखानामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे ज्यांना पोट साफ होण्याची समस्या आहे, बद्धकोष्ठता आहे, अपचन, ॲसिडिटी सारख्या समस्या आहेत, अशा समस्या कमी होण्यास मखाना खूप फायदेशीर ठरतो. सर्वप्रथम कढई घ्या, ती एकतर स्टील किंवा लोखंडीच वापरायची आहे. मंद आचेवर कढईत एक चमचा तूप टाकायचे आहे. त्यानंतर एक मुठभर मखाने त्यात टाकायचे आहेत. ते चांगल्या प्रकारे थोडे लाल होईपर्यंत आपणास भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर कढई उतरून घ्या. त्यानंतर तापलेले दूध एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचे आहे. त्याच प्लेटमध्ये हे जे भाजलेले मखाने आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. चमच्याच्या मदतीने चांगल्या पद्धतीने त्याला डीप करायचं आहे आणि हे असेच दोन ते तीन मिनिट त्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ते असे झालेले दिसतील, म्हणजेच थोडे त्यामध्ये भिजून जातात. मग यातील मखाने चमच्याच्या सहाय्याने हे जे चावून चावून आपणास मखाने खायचे आहेत आणि शिल्लक राहिलेले जे दूध आहे ते पण पिऊन घ्यायचं आहे. हा उपाय केल्याच्या नंतर साधारणतः पंधरा ते तीस मिनिटे कोणताही पदार्थ खायचा नाही. ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्यातील गॅप असेल, याचा जास्त त्रास असेल अशा व्यक्तीने सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांना कमी त्रास आहे, अशक्तपणा, थकवा, कमजोरी, रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल अशा व्यक्तीने एक वेळेस हा उपाय करायचा आहे. हा उपाय सलग चाळीस दिवस करा, रिझल्ट नक्कीच भेटेल. यानंतर दुसरा रामबाण उपाय पाहणार आहोत. यासाठी फक्त दोन पदार्थ लागणार आहेत.
पहिला पदार्थ म्हणजे दूध आणि दुसरा पदार्थ म्हणजे हा आयुर्वेदातील रामबाण कंद. शंभर घोड्यांची ताकद असणारा प्रचंड शक्तिशाली कंद आहे. याचे नाव आहे अमरकंद. हा कंद फक्त आयुर्वेदातील प्रचंड अभ्यासू जाणकार व्यक्ती यांच्याकडेच मिळेल. हा कंद दिसायला अशा प्रकारे असतो. हाच ओरिजिनल कंद आहे. बाजारामध्ये डुप्लिकेट असा ओबडधोबड असणारा कंद सध्या पाहायला मिळत आहे. बरेचसे लोक डुप्लिकेट कंदाची विक्री करत आहेत. ओरिजिनल कंदाला असं टोक असते. याची चव गोड असून कापल्याच्या नंतर चिकट स्राव त्यातून निघतो. ही या कंदाची ओळख आहे. हा कंद जर तुम्हाला हवा असेल तर मी त्या आयुर्वेदातील जाणकार व्यक्तीचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून हा कंद मागवू शकता. या कंदाच्या मदतीने मणका, गुडघा तसेच चरबीच्या गाठी असणाऱ्या असंख्य व्यक्तींचे ऑपरेशन थांबलेलं आहे. प्रचंड शक्तिशाली प्रभावी असा हा कंद आहे. सर्व आजारावरती चालणारा हा अमरकंद आजच्या उपायास लागणार आहे. असा हा कंद चांगल्या प्रकारे धुवून घ्या, त्यावरती ह्या असणाऱ्या मुळ्या काढून घ्या. त्यानंतर आपल्या घरातील किसणीच्या मदतीने किसून घ्या. तो असा दिसेल, त्यातून असा स्राव बाहेर निघतो. हा जर रस ज्या ठिकाणी सूज वेदना होतात त्यावर लावला तर मूव लावतो तसा चुनचुन होते, त्वचेला ओढून धरते. साईड इफेक्ट झिरो टक्के असणारा हा कंद आहे. सर्वप्रथम एक ते दोन कप दूध घ्यायचे आहे. जर एक कप किंवा दोन कप दूध घेतलं तर त्यामध्ये एक कप पाणी टाकायचे आहे. हे चांगल्या प्रकारे मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. जेवढे पाणी त्यात टाकले आहे तेवढे निघून जाईल एवढे उकळून घ्यायचं आहे. असे हे उकळल्यानंतर गाळणीच्या मदतीने हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्याच्या नंतर गाळणीमध्ये ते असे दिसेल. हा जो किस आहे तो चमच्याच्या मदतीने प्रेस करून घ्या. हे फेकून न देता चावून चावून चोथात टाकून द्या आणि हे ते तयार झालेलं औषध सकाळी अनोशापोटी घ्या. कमी त्रास असेल तर एक वेळ घ्या, जास्त त्रास असेल तर दोन वेळ घ्या. रिझल्ट अत्यंत जबरदस्त मिळेल. करा या दोन उपायापैकी एक उपाय. आजच्या उपायाची माहिती उपयुक्त वाटत असेल तर आजच्या व्हिडिओस नक्की लाईक करा. धन्यवाद.